आपल्याला कल्पना आहे की महात्मा फुले वाडा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हा देशाला अर्पण करण्याचा कार्यक्रम राष्ट्रपती शंकर दयाजी शर्मा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री पवार साहेब यांच्या बरोबर झाला मी त्यावेळेला मंत्री होतो तेव्हापासून आणि त्याच्या अगोदरपासून अनेक लोक इथे येतात महात्मा फुले कावित्रीबाई फुल्यांवर प्रेम करणारे दर्शनासाठी जागा नाही कमी पडत समता परिषद तेव्हापासून अठ्ठावीस नोव्हेंबरला इथे समता पुरस्कार महात्मा फुल्यांच्या नावाने देणं आणि वंदन करणं हा कार्यक्रम आम्ही करतो पण सभा घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला जागा नाही आहे आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करतो की बाबा जागा द्या आम्हाला जागा द्या मोठी मला आनंद आहे इतर जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी हजार दोन हजार कोटीचे सुद्धा कार्यक्रम आपण करतो आहोत आणखीने आपण जाहीर करतो आहोत इथे शे दोनशे कोटीच काम आहे हा महात्मा फुले सावित्रीबाई फुलांचा वाडा आणि महानगरपालिकेचं जे आहे सावित्रीबाई फुले त्यांनी तिथे जे काही त्यांच्या स्मृतीसाठी जे भवन मानलेलं आहे त्याला जाण्यासाठी एक असा एक रस्ता केला की हा एक कॅम्पस सारखा तयार होईल आणि आजूबाजूची जागा जर मोकळी झाली तर लोकांच्या गाड्या ठेवण्यासाठी लोकांना मिटिंग करण्यासाठी सभा घेण्यासाठी जागा होईल सोब जरा मोठा होईल त्याच्यासाठी आम्ही आज कित्येक वर्ष प्रयत्न करतो आहोत मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या तिथलं काही ते रिझर्वेशन असेल ते चेंज करणं त्याच्यासाठी जे आहे नोटीस देणं ती सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं इथून पासून आम्ही हळूहळू हळूहळू हे सगळं निपटतो आहोत त्याच्यानंतर जे आहे आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर जा केलं की आम्ही ताबडतोब दोनशे कोटी रुपये आपल्याला देतो परंतु इथलं जे काही काम जे आहे आपण करून घ्या महानगरपालिकेला सांगितलं महानगरपालिकेमध्ये सुद्धा कमिशनर वगैरे जे आहेत भुसले वगैरे त्यांना सुद्धा करायचं आहे पैसे सुद्धा इकडे जे आले शंभर कोटी तर माझ्या मते जे आहेत ते आले सुद्धा पण इथले अधिकारी घ्याय ते पुढाकार घेऊन लोकांना अप्रोच करणं आणि त्यांची समजूत घालणं हे त्यांचं काम आहे आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतो मोठे मोठे रस्ते करतो पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर हजारो एकर जमीन आपण एक्वायर करतो लोकांचा विरोध आहेच कोणी विरोध करत नाही असं नाही पण त्याची आपण समजूत काढतो काय त्यांचं जे काही कॉम्पेन्सेशन जे आहे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो नेगोशिएशन करतो हाता पडतो आणि मग तिथून जे आहे त्या जागा मोकळी करून आपण आपले प्रोजेक्ट पूर्ण करतो तुमच्या इथे सुद्धा आता मेट्रो होते आहे कुठे आणखीन होते आहे काय काय परत आता आमचे काय रिंग रोड झोणार आहे जागा तर लागणार की नाही कोणाचं तरी घर जाणार आहे कोणाची तरी जमीन जाणार आहे तिथे जो तो स्पीड असतो कामाला तो स्पीड इकडे अजिबात नाही शून्य स्पीड आहे शेवटी मग मी काल भोसलेंना सांगितलं मी जातोय आज त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून ते आले नाही ना ते येणार होते आणि त्यांनी सांगितले मी माझ्या अधिकाऱ्यांना पाठवतो ते आपल्याला सहकार्य करतील इथे अनेक लोक आहेत की ते, ते, ते स्वतः होऊन आपली जागा द्यायला तयार आहेत आपणच बघितलं असत काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो अरे आमची जागा घ्या पण अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला अजून माहित नाही अजून निपूर्ण नाही झालं अजून ते फक्त टोळवा टोरविस चालू आहे पण शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसा जे काय उपोषण वगैरे काय करत बसत नाही लढवय्या माझी वृत्ती आहे पण शेवटी मी सुद्धा एवढा आता चुकून गेलो आहे असं वाटतं की ठीक आहे मग आता एकदा शेवटचा उपाय जो आहे तो बसू मग इकडे येऊ काय मग आता जे काय अधिकारी आणि सरळ सरळ जे कोण लोक माझ्याकडे आले होते की आम्ही जागा तयार आहे त्यांची आता समोरासमोर गाठ घालून देऊ ते आता मंडळी जे उद्या तीन वाजता महानगरपालिकेत जातील कागदपत्र घेऊन आणि त्यांच्या ज्या ऍक्विशन प्रोसेस जे आहे ते पुढे सुरू होईल म्हणजे मला असं वाटतंय की परमेश्वर महात्मा फुलांच्या भाषेमध्ये नियती त्या सगळ्यांना सगळ्यांना आणि काम एक चांगलं स्वरूप बसण्या उठण्याचं लोकांना येण्याच प्राप्त व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत त्याला यश लावा अशी अपेक्षा प्रत्येक काम करण्यासाठी आंदोलन करावं लागते

सरकार मध्ये सरकारी पक्ष जे आहेत एक पक्ष त्या पक्षामधला एक आमदार आहे म्हणून मी सांगतो की मला आता ओपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे बाकीच्या जबाबदारी तर पण थोडीशी अडचण होते हे बघा आता उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये हो आम्ही हे बरेचसे जे स्वतःहून लोक येत आहेत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गे लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच देऊया त्यांना आणखीन एक संधी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यामध्ये रस येत आहेत आपण तो ऑर्डर पास करतायत पैसे पास करतायत पूर्णपणे मदत करतायत मुख्यमंत्री पण करतात उपमुख्यमंत्री पण करतात मग इथे अधिकारी आणि कमिशनर स्वतः की आम्हाला करायचं होतं अधिकाऱ्यांचं काय अडचण होती काय नाही ते समजून घ्यायला पण इथे आलो होतो आणि उद्या पवार साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही मलाच वाटत महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे छापलं होत त्याची खरी किंमत खूप होती लोकांनी ते वाचावं म्हणून ते दहा रुपयाला त्यांनी सगळ्यांना विकलं एवढंच नाही तर मला त्यांनी जे आहे समता परिषदेला एक लाख रुपये दिले असं सांगितलं त्यातून ही पुस्तक घ्या आणि सगळ्या देशात पाठवा आणि मी ती पाठवली हळूहळू हळूहळू प्रसार प्रसार जो आहे महात्मा यांचा देशभर झाला त्याच्यानंतर मी अनेक वर्ष प्रयत्न करतो रे छापा रे पुनर्मुद्रण करा परत करत नव्हते परंतु मला असं की दोन महिने झाले असावे मी मुख्यमंत्र्यांकडे डायरेक्ट गेलो आणि त्यांना म्हटलं हे असं असं त्यांनी ताबडतोब दिलं की त्वरित छापण्यात यावे कारवाई कार्यवाही करा माझ्या समोर त्यांनी लिहिलं आणि ऑर्डर दिली नामदार चंद्रकांत पाटील यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलं आणि ते पुस्तक छापून तयार झालं आमचे काही लोक म्हणत होते थे। किंवा ठीक आहे शंभर रुपयाला तरी आम्हाला द्या चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं शंभर रुपयाने पन्नास रुपयामध्ये दे पुस्तकं देणार आहे आणि ते ती पुस्तकं जे आहे अना रह त्याचा अनावरण कार्यक्रम उद्या इथे होतो आहे आपण सगळ्यांनी यावं पुस्तक घ्यावी वाचावी म्हणजे महात्मा फुलांचं म्हणणं काय होतं सावित्रीबाई फुलांचं म्हणणं बाकीचा वरवर इतिहास आपल्याला कळतो आहे पण प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं काय होत हे आपल्याला कळेल त्यावेळीची परिस्थिती ते संदर्भ बरेचशे आतापर्यंत आता बदललेले आहे परंतु त्यावेळेच्या संदर्भामध्ये त्यांना जे काही त्रास भोगावा लागलं कष्ट घ्यावे लागले आणि प्रवाहाच्या विरुद्ध त्यांना बहून जावं लागलं ला। हे सगळं जे आहे तुम्हाला त्या पुस्तकातून कळेल विनंती आहे पण सगळ्यांनी हिंदी सिनेमा सुद्धा येतोय महात्मा फुलेच्या आयुष्यात त्याच्याबरोबर प्रकाश आंबेडकर सुद्धा तुम्हाला ही भेटून गेलेले होते टीजर आणि गाणे जे आले त्याच्यात दृश्य महात्मा फुले महाण केलेलं त्याच्याबद्दल आहे एक असं आहे की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की साहेब अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतात जे ते नाही दर जासे करूं ना सोत, सोत ते पण जरा जास्त करून किंवा दाखव असं दाखवतात पण त्यांचं म्हणणं असं आहे आम्ही आजी बात लिबर्टी घेतलेली नाही धनंजय खीर यांनी पहिलं पुस्तक जे आहे स्वत स्वतंत्रपणे त्यांनी महात्मा फुलांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तक त्याच्यामध्ये जे जे आहे त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही कारण म्हणजे अशी लिबर्टी घेतात अनेक पिक्चरमध्ये कारण तो सिनेमाचा एक भाग आहे पण ठीक आहे तुम्ही लिबर्टी घेतलेली तेव्हा आम्ही पुरावा देतो आणि एवढंच नाही तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा ना ते बोर्ड जे आहे सेन्सॉर बोर्ड सेन्सॉर बोर्ड त्याची परमिशन मिळाली परत त्यांनी आमचं स्क्रीनिंग मागितलं समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं मग आता काय राहिलं तर ते म्हणाले की आम्ही काही केलेलं नाही कुणाला के कुणाच्या भावना दुखावत असं नाही आणि मी त्या दिवशी सुद्धा सांग नेहमी सांगतो आहे त्यावेळेचे जे काही कर्म ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला त्यांच्याबरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला त्यांना पण उलट पश्चिम तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे भिडेवाडा देणारे भिडे ब्राह्मण होते दवाळकर होते पर होते असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजून लढत होते त्यांना मदत करत होते आणि जे कोणी ते शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्यावेळेला ब्राह्मण नसलेला खरा म्हणजे तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल पण त्यावेळेला लहुजी वस्ता साळवे हे आपल्या मातंग समाजाचे आप आपल्या व्यायामशाळेतली मल्लांना घेऊन उभे राहिले खबरदार काय की शाळा कोणी बंद करू शकणार नाही म्हणजे दोन्ही बाजूला आहेत शिकले सवरलेले पण आहेत अंधश्रद्धेवाले पण आहेत इकडे पण आहेत तिकडे पण आहेत मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला पाहिजे त्यावेळेचे संदर्भ बदलले असतील आता त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळं हे असं करतात असं नाही असं म्हणत नाही मग त्यावेळेला असं झालं होतं महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे काही मला काय माहिती नाही मी कालच त्यांच्या दिग्दर्शकांबरोबर बोललो ते काय त्यांचं काय म्हणतात महादेव अनंत महादेव आणि प्रोड्युसर्स साहेब आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेला आहे दाखवायचं दाखव काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही पाहून घ्या काय आहे स्टोरीज आणि काश्मीर फाईल सेन्सॉर बोर्डाने परमिशन दिली त्याच्यावरती सेन्सॉर कोण काय म्हणतोय मला काही म्हणायचं नाही दुसऱ्या काही वादंगात बस पडायचं नाही मला महात्मा फुले वाडा भिडे वाडा याचं काम पूर्ण झालं पाहिजे मला त्यांची पुस्तकं छापण्यात आली पाहिजेत वाटण्यात आली पाहिजे त्यांच्यावर पहिल्यांदाच हिंदी सिनेमा येतोय पहिला मराठी सिनेमा मला असं वाटतं कुणीही विरोध करू नये आणि देशात आणि देशाबाहेर सुद्धा तो प्रदर्शित होतोय आपण सगळ्यांनी त्याला आशीर्वाद देतो कोकट वक्तव्य व्हायरल होत तुमच्या जिल्ह्यातले सहकार्य म्हणून हा प्रश्न विचारतो शेतकऱ्यांची प्रथम झाली शेतकरी हे साखर आणि लग्न करतात असे म्हटले मला वाटतं की शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने निदर्शना झाली पाहिजे किंवा त्याची दर उडवली गेली पाहिजे इतक्या जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे बघा त्यांच्या संदर्भात पण तुमच्या हरजी मंडळ आहेत ना त्यांनी उत्तर दिलं की नो कॉमेंट पुढचा शरद पवार साहेबांचा उल्लेख केला की शरद पवारांनी एक लागत आहे मग आधी काय शरद पवारांविषयी काय आहे त्यामुळं कधी झाली की नाही शरद पवारांचा मग भाग्य आहे कि पंचवीस सत्तावीस वर्ष जे आहेत मला बाळासाहेब ठाकरेंसारखा नेता मिळाला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली अगदी जवळून म्हटलं तर त्यांचा उज्वल संधी मिळाली नंतर त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली हे दोघे नेते जे आहे मला जे आहे आदरस्थानी आहे होय आम्ही आजपासून आहे आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून जे आहे रामलीला मैदान दिल्ली असेल पटना मैदान गांधी मैदान पटण्याचं जयपूरचं असेल महाराष्ट्र हिंदुस्तानभर आम्ही सभा घेऊन सांगितल्या एक तर आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या प्रत्येक वेळेला आम्हाला कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात आता सुद्धा आमचं आरक्षण जे आहे हे नगरपालिका जिल्हा परिषदेत अडकून पडलेलं का त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर एकदा ते तरी करा नंतर ठीक आहे करा आमची जनगणना त्याच्यासाठी दोन हजार दहा अकरा मध्ये सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो त्यावेळेला सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाने विचारणा केली सरकारकडे सरकारनं आणि मग ते समीर भुजबळ खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला तिथे त्यांना गोपीनाथराव मुंडे आणि इतर सर्व यादव वगैरे हो जे आहेत त्यांनी मदत केली प्रणाम मुखर्जी त्यांना सांगितलं की आम्ही जनगणना करतो लोकसभेत सांगितलं म्हणून मी केस मागे घेतली त्यांनी नंतर ती सेन्स कमिशनर कोण करण्याऐवजी शहरातले ते युडी डिपार्टमेंटने करावीच गावची आरडी करावी असं सगळं केलं तर म्हटलं तर काय ते होऊ द्या पण कमिशनर कडे जे होते त्याच्यामध्ये खोट जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला दंड आहे तुरुंगाची शिक्षा आहे इथे काहीच नाही आहे पण ती सुद्धा जी आहे तो डाटा तो दोन दोन हजार सोळा साली आला सरकारकडे त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की हा समाज जग देशातला अतिशय गरीब आहे त्यांना मदत करणं गरजेचं आहे पण त्यांनी काय केलं आकडा काय सांगितलं त्यामुळे आता अजून या अडचणी सुरू आहे मग एक तर जनगणना करा तरी आमच्या आकड्यावर ठामपणे सरकारमध्ये आम्ही आहोत त्यांचे नसेल पण आम्ही आमच्या नेत्या ज्या आहेत त्यांनी सगळ्यांना सांगतो आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आहोत काय समता परिस्थितीचे ध्येय आहे एक तर आम्हाला आमचं आरक्षण पूर्णपणे व्यवस्थित द्या किंवा माणसं मोजा संपूर्ण <स्थाथ> शिर्डी मध्ये नाशिकमध्ये खूप त्रास आहे आणि त्यांना वेगळं सोडून मला माहिती आहे माझ्याकडे होम डिपार्टमेंट तेव्हापासून मला माहिती आहे की विश्वागृह सुद्धा सरकार बांधत ते मुंबईत <स्थाथ> <स्थाथ> आहेत आमचे कुठे प्रत्येक ठिकाणी असते पण अशा लोकांना काय त्यांना नेलं पाहिजे त्यांना औषध पाणी द्यायचं तं, ते दिलं पाहिजे आणि त्यांच्या काय सुधारणा करते ते केली पाहिजे माणसाच माणसासारखं वागवलं पाहिजे आपण जनावरांची सुद्धा पूजा अर्चा करून त्यांना जगवतो त्या माणसांना सुद्धा जग एवढंच माझं म्हणणं आहे भविष्य मेळावा जो आहे का तो अयोध्ये मध्ये झाला तसा होतोय जिल्ह्यामधले काही काम घडले आरोप होते सर मंगेशकर मुख्यमंत्री या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालतात पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतायत आणि आणि कुंभमेळ्याच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतात हॉस्पिटल संदर्भात एक मंगेशकर हॉस्पिटल एक स्थानिक प्रश्न आहे बोलताना म्हणले की मंगेशकर मंगेशकर कुटुंब आता सध्या तरी मी त्याच्यावर असं भाष्य करणं बरोबर नाही कारण सरकारची कमिटी नेमले त्यांनी सुद्धा असा हे दिला की त्यांच्याकडे सदतीस कोटी रुपये शिल्लक आहे ते काहीतरी असं काहीतरी मध्ये आलं होतं आणि परत त्यांच्याकडे पैसे मागित गेले के के ते केळकर म्हणून कोण आहे त्यांनी सुद्धा कबूल केलं ते राहू केतू आले आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात बसले आणि ते लिहाल आता काय राहू केतू आमच्या तर डोक्यात कधी येत नाही काय आता काय झालं काय ते सरकार आणि ते बघताय महानगरपालिकेचे पण पैसे त्यांनी सुद्धा नोटीस दिलेली आहे परंतु हे उदाहरण आहे जे जी म्हणून हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातले नव्हे देशातली त्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे डॉक्टर झाल्यानंतर पहिलाच त्यांना हा धडा असतो गरिबांची सेवा करणे मानवाची सेवा करणं काय ही त्यांचं पहिलं काम त्यांना शिकवलेलं आहे आता इथे जे आहे ते झालेली फार दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होते चला धन्यवाद